चुकीचे औषध दिल्याने पंचेचाळीस मेंढ्यांचा मृत्यू मेंढपाळाने फोडलाटा येवला तालुक्यातील मुखेड गावातील हृदयद्रावक घटना नाशिकच्या येवला तालुक्यातील मुखेड या गावात मेंढपाळाने मेंढ्यांना चुकीचे औषध दिल्याने पंचेचाळीस मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे मेंढपाळ गणेश भगत व त्याची पत्नी यांनी येवल्यातील एका औषध दुकातून जनावरांसाठी सर्दी तापासाठी एक औषध विकत आणले होते या औषधाचा दुष्परिणाम या मेंढ्यांवर झाल्याने त्या मृत्यूमुखी पडल्या आहे मेंढपाळ हे अशिक्षित असल्याने मेडिकलमधील कामगारांनी चुकीचे औषध दिल्याने गणेश भगत यांच्या ज्ञानेश्वर घुमनर यांच्या दहा मेंढ्या दगवल्या आहेत असे सांगितले जात आहे खेड येथील पोलीस पाटील मनोज आहेर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली परंतु या मेंढ्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे सध्या दुष्काळ परिस्थिती असल्याने न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे चुकीचे औषध दिल्याने मेंढ्यांचा मृत्यू मेंढपाळाने टाळा येवला तालुक्यातील मुखेड गावातील हृदय द्रावक घटना नाशिकच्या येवला तालुक्यातील मुखेड या गावात मेंढपाळाने मेंढ्यांना चुकीचे औषध दिल्याने पंचेचाळीस मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे मेंढपाळ गणेश भगत व त्याची पत्नी यांनी येवल्यातील एका औषध दुकातून जनावरांसाठी सर्दी तापासाठी एक औषध विकत आणले होते या औषधाचा दुष्परिणाम या मेंढ्यांवर झाल्याने त्या मृत्युमुखी पडल्या आहे मेंढपाळ हे अशिक्षित असल्याने मेडिकलमधील कामगारांनी चुकीचे औषध दिल्याने गणेश भगत यांच्या पस्तीस तर ज्ञानेश्वर भूमनर यांच्या दहा मेंढ्या दगवल्या आहेत असे सांगितले जात आहे मुखेड येथील पोलीस पाटील मनोज आहेर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली परंतु या मेंढ्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे सध्या दुष्काळ परिस्थिती असल्याने मेंढपाळांना न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे आवाज जनतेचा न्यूज मुख्य संपादक अनिश शेख मनवाड प्रतिक्रिया आम्हाला मेडिकल औषध आम्ही बाजल्यापासून येत आम्हाला घडलं म्हणजे ज्यांनी भेडे गेले भेडे गेले आमचे पाहिजे आम्ही ते मेडिकल मधून औषध आणल्यामुळे आमचे एवढे भेडे मागून पाहा. मग मा भरपाई कोणी द्यायला पाहिजे तुमचे मेडिकल वालेंनी दिली पाहिजे मेडिकल, मेडिकल वालाचे हलगद्रीपणामुळे तुमचे आज या मेंढ्या दाखवल्या बाई ओ दाबाय आमचं. हं काय काय नाव आहे त्या डब्याचे? ट्रिपल एक्स